पुणे जिल्ह्यातील मावळ तालुका तिहेरी हत्याकांडानं हादरला. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात तळेगाव परिसरात राहणाऱ्या एका महिलेचं विवाहबाह्य अनैतिक संबंध एका तरुणाशी होते. प्रेम संबंधातून सदर महिला गरोदर राहिल्यानंतर तिचा गर्भपात करण्यासाठी प्रियकरानं तिला एका मित्रासोबत ठाणे येथील एका रुग्णालयात पाठवलं. मात्र उपचारादरम्यान सदर महिला मयत झाल्यानंतर तिला पुन्हा तळेगाव या ठिकाणी घेऊन येत तिचा मृतदेह इंद्रायणी नदीत फेकून दिल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. यावेळी महिलेची दोन मुले रडत असताना त्यांना देखील आरोपीनं साथीदारांच्या मदतीनं जिवंत असतानाच पाण्यात फेकून दिलं. या तिहेरी हत्याकांडात सहभागी झालेल्या दोन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास तळेगाव पोलीस करत आहे.
दिनांक 11 जुलै 2024 रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला एक विवाहित महिला बेपत्ता असल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. सदर मिसिंगच्या तपासादरम्यान सदर विवाहित महिला ही गरोदर असल्याचे आणि तिचा गर्भपात करण्याच्या अनुषंगाने तिचा प्रियकर याने आपल्या मित्राच्या मदतीनं तिला कळंबोली, जिल्हा ठाणे इथं पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. सदर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह आणि सोबत त्या विवाहित महिलेची असलेली दोन्ही मुलं यांना सोबत घेऊन तो पुन्हा तळेगाव दाभाडे या ठिकाणी आला आणि प्रियकर याच्या मदतीनं सदर महिलेचा मृतदेह आणि महिलेची असलेली दोन्ही जिवंत मुलं यांना नदीपात्रामध्ये फेकून दिलेलं आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन सदरचा गुन्हा तळेगाव MIDC police स्टेशनला वर्ग करण्यात आलेला असून यामध्ये दोन्हीही मुलांची हत्या करण्याच्या अनुषंगाने आणि विवाहित महिलेच्या मृत्यूला कारणीभूत होण्याच्या अनुषंगाने या घटनेतील दोन आरोपी प्रियकर गजेंद्र दगडखैर आणि त्याचा मित्र रवींद्र गायकवाड यास पोलिसांनी अटक केलेली असून त्यांना माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढील तपास तळेगाव MIDC police स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
मृतक महिला जी आहे ती या आरोपींच्या संपर्कात कशी होती?
ते एकाच ठिकाणी राहण्यासाठी होते आणि त्या अनुषंगानं सदरची महिला आहे ती तिच्या नवऱ्यासोबत मागील 2 वर्षापासून वाद होते आणि त्यामुळे ती आपल्या माहेरी राहत होती.
शव सापडले आहेत का ते जे पाण्यामध्ये?
या घटनेमध्ये पोलिसांनी मिसिंगच्या दरम्यान या घटनेला उघडकीस आणलेलं आहे. आतापर्यंत तिन्ही व्यक्तींची शव आणखी मिळालेली नाही आहेत.